ओबीसी समाजाच्या हक्कासाठी मुख्यमंत्री फडणवीसांनी जे सोसलं ते अन्य कोणीही सोसलेलं नाही, मी जबाबदारीने सांगतो, मंत्री जयकुमार गोरेंचं मोठं वक्तव्य. ओबीसी समाजाच्या हक्कासाठी जे देवेंद्रजींनी सोसलं आहे ते अन्य कोणीही सोसलेलं नाही. त्यांच्यावर झालेले शाब्दिक, वैचारिक, वैयक्तिक पातळीवर झालेले हल्ले किंवा त्यांना टार्गेट केलं गेलं असेल, जबाबदारीनं मी सांगतो की मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर कोणतीही गदा येणार नाही, अडचण येणार नाही, यासाठी मी आश्वस्त करतो. ओबीसी मराठा समाज बांधवांना विनंती की तुम्ही जी आर बघा, त्याचे परिणाम बघा, त्यातून आपली मत बनवा. समाज व्यवस्था बिघडणार नाही, ही व्यवस्था अस्वस्थ होणार नाही, अशी विधानं कोणी करू नयेत, अशा प्रतिक्रिया देत सोलापूरचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी ओबीसी आंदोलनावर भाष्य केलं आहे. आंदोलनाचा अधिकार सगळ्यांना आहे, मात्र सरकार म्हणून आमचं एवढंच म्हणणं आहे की सरकार कुठल्याही परिस्थितीमध्ये ओबीसींवर अन्याय होऊ देणार नाही. मराठा समाजाच्या हक्काचे रक्षण करताना ओबीसी समाजाचे जबाबदारी मुख्यमंत्री आणि आम्हा सगळ्यांवर आहे. मुख्यमंत्री फडणवीस या बाबतीत एकदम ठाम आहेत, त्यामुळे ओबीसी समाजाने काळजी करू नये, असंही जयकुमार गोरे यांनी म्हटलेलं आहे.
मी आपल्याला ठामपणे सांगेन, ओबीसी समाजाच्या हक्कासाठी जे देवेंद्रजींनी सोसले तेवढं अन्य कोणी सोसलेले नाही. त्यांच्यावर झालेले हल्ले असतील, त्यांच्यावर शाब्दिक असतील, वैचारिक असतील आणि त्यांच्यावर झालेले व्यक्तिगत हल्ले असतील किंवा त्यांना आजपर्यंत केलेलं टार्गेट आपण बघितलं असेल की देवेंद्रजींना किती ओबीसी समाजाच्या रक्षण हक्काचं रक्षण करताना त्यांना किती लक्ष केलं. पण मी जबाबदारीने आजही सांगेन की देवेंद्रजींनी मराठी समाज मराठा समाजाला न्याय देत असताना ओबीसी समाजाच्या हक्कावर कुठली कुठलाही गदा येणार नाही, त्यांच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही यासाठी आश्वस्त केलेलं आहे. माझं या निमित्तानं सगळ्याच बांधवांना माझी विनंती आहे की आपण थोडंसं ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आपण जी आर बघावा, जी आरचे परिणाम बघावेत आणि मग त्यातून आपण स्वतःचं मत बनवावं, ही माझी विनंती आहे सगळ्याच, म्हणजे अगदी ओबीसी समाज बांधव असतील, मराठा समाज बांधव असतील, त्या सगळ्यांनी समाज व्यवस्था बिघडणार नाही, समाज व्यवस्था अस्वस्थ होईल अशा पद्धतीची विधानं टाळली पाहिजेत, या निमित्ताने मी सांगतो.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.